सिंग मारवा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तेरा हात आ रहा है.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सिंग मारवा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारतीय जनता पार्टीची मानसिकता ही पंजाबच्या आमदाराने दाखवून दिली आहे. ज्या पद्धतीनं राहुलजीवर बोलले आणि तुम्हारे नानी का जो हाल हुआ था हे शब्द वापरले, दादी का, हा गांधी परिवार देशासाठी बलिदान देणारा परिवार आहे. या परिवारातले राजीवजी, इंदिराजींच्या बलिदानानंतरही राहुल गांधी ज्या पद्धतीनं लढा देत आहे, याचाच अर्थ ते त्या मरणाला भीत नाही. आम्हाला अभिमान आहे की राहुल गांधी आमचे नेता आहे आणि ते मरणाला भीत नाही आणि अशा गिदड धमक्यांना तर भीतच नाही. परंतु भाजपाने आपल्या मानसिकतेचा परिचय जो दिलेला आहे, त्यावर आता नरेंद्र मोदीजींनी त्या आमदारावर काय कारवाई करायची, त्याला पक्षातून काढायचं की त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा, हा विचार करायचा आहे. नाहीतर या देशातील जनता समजेल की नरेंद्र मोदी यांनीच या आमदाराला असं वक्तव्य करायला लावलं. हा विचार या देशातील जनता करेल असं मला म्हणायचं.